नमस्कार. आज आपण एक सुंदर आणि शिकवण देणारी गोष्ट ऐकणार आहोत. रागावर नियंत्रण ही कथा आपल्याला दाखवते की राग हा नैसर्गिक आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवणं हेच खरं शौर्य आहे. एका गावात एक लहान मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं आदित्य. तो हुशार होता, अभ्यासू होता, पण त्याला एक मोठी समस्या होती, तो म्हणजे राग. तो रागात आला की काहीही विसरून जायचा, कुणावरही ओरडायचा, वस्तू फेकायचा, आई वडिलांना बोलून टाकायचा. त्याचे मित्रही त्याच्यापासून लांब राहू लागले. एके दिवशी त्याचे वडील त्याला एक लाकडाचा ठोकळा आणि हातोडा दिला आणि म्हणाले, जेव्हा जेव्हा तुला राग येईल तेव्हा या कुंपणावर एक खिळा ठोक. पहिल्या दिवशी आदित्यने 30 खिळे ठोकले, दुसऱ्या दिवशी 25 ठोकले. हळूहळू दिवस गेले आणि खिळ्यांची संख्या कमी होत गेली. आदित्यला कळले की दरवेळी राग व्यक्त करणं म्हणजे मेहनतीचं काम आहे. तो हळूहळू स्वतःला शांत ठेवायला शिकला. अखेर एक दिवस असा आला की त्याला एकदाही राग आला नाही. वडिलांनी आनंदाने सांगितलं, आता प्रत्येक खिळा तू काढून टाक. आदित्यने एक एक खिळा काढून टाकला, पण जेव्हा त्याने कुंपण पाहिलं तेव्हा तो चकित झाला. तिथं जागोजागी खुणा राहिलेल्या होत्या. वडील म्हणाले, बघ, तू रागाच्या वेळी किती जखमा दिल्या. खिळे काढले गेले, पण खुणा राहिल्या. शब्दांचे, वागण्याचे घाव दिसत नाहीत, पण ते खोलवर लागतात. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेव. कथेची शिकवण: राग येणं स्वाभाविक आहे, पण रागाच्या भरात दिलेले शब्द आणि कृती कायमचे जखम ठेवतात. म्हणूनच शांत राहा, समजूतदार बना आणि संवादाने समस्या सोडवा. तुम्हाला ही गोष्ट आवडली तर तुमचा अनुभव आणि मत खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.